किसन बाबुराव गायकवाड यांना अभियांत्रिकी क्षेत्रातील ज्येष्ठ अधिकारी आणि सामाजिक जाणीवेचं आदर्श व्यक्तिमत्व हरपलं अशा शब्दात भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
अभियांत्रिकी, प्रशासन आणि उद्योग क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे माजी कार्यकारी अभियंता तथा सोलापूरच्या सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात आदरानं ओळखले जाणारे किसन बाबुराव गायकवाड यांचं वयाच्या 81व्या वर्षी रविवारी 17 जानेवारी 2026 रोजी वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्या निधनामुळं गायकवाड कुटुंबियांसह मित्रपरिवार, सहकारी तसंच सोलापूर शहरातील विविध क्षेत्रांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्वर्गीय किसन गायकवाड यांचा जन्म 12 सप्टेंबर 1944 रोजी झाला. त्यांनी Government College of Engineering, Karad इथून BE civil शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागात कार्यकारी अभियंता म्हणून दीर्घकाळ सेवा बजावली. शासकीय सेवेत असताना त्यांनी विविध प्रकल्पांमध्ये प्रामाणिकपणा, काटेकोर नियोजन आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यांचा आदर्श निर्माण केला. शासकीय सेवेनंतर त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरही आपलं कार्यक्षेत्र विस्तारलं. अमेरिकेतील ब्राझिलियन बहुराष्ट्रीय कंपनीत मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली. कार्यक्षमता, शिस्त आणि माणुसकी यांचा समतोल साधत त्यांनी अनेक अभियंत्यांसाठी प्रेरणास्थान निर्माण केलं. स्वभावानं अत्यंत मनमिळाऊ, शांत आणि कुटुंबवत्सल असलेल्या स्वर्गीय किसन गायकवाड यांनी सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांना नेहमीच प्रोत्साहन दिलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळं अनेक तरुण अभियंत्यांना दिशा मिळाली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, सून, नातवंडे असा मोठा आप्त परिवार आहे. त्यांचे चिरंजीव रवी किसन गायकवाड, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परिवहन; प्रदीप किसन गायकवाड, व्यवस्थापक, पुष्प अकॅडमी; सून डॉक्टर निर्मला रवी गायकवाड, सोमय्या हॉस्पिटल, मुंबई; अर्चना प्रदीप गायकवाड, विभागीय प्रमुख, RTO, Pune. तसंच कन्या डॉक्टर प्रतिभा धनंजय पाटील, प्रसिद्ध डॉक्टर, लंडन निवासी. अशा प्रकारे परिवारातील सदस्य विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करत आहेत. स्वर्गीय किसन गायकवाड यांची अंत्ययात्रा रविवारी सकाळी 9 वाजता अंत्रोळीकर नगर भाग 2, होटगी रोड, सोलापूर येथील निवासस्थानापासून निघून डोणगाव रोड परिसरातील पुष्प जिमखाना येथील त्यांच्या शेतात त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
ज्यांनी सुरुवातीपासून प्रतिकूल परिस्थितीत आपल्या जीवनाची सुरुवात केली आणि पाथरीसारख्या गायकवाड फॅमिलीत एका खेडेगावातून तिथून सुरुवात करून त्या काळात इंजिनियर होणं महा मुश्किलप्रद गोष्ट होती. त्यावेळी त्यांनी गव्हर्नमेंट कॉलेजमधून प्रवेश मिळवून इंजिनिअरिंग ही पदवी हे आत्मसात केली आणि त्यानंतर त्यांचं पुढील जीवन हे सुकर व्हायला लागलं. त्यानंतर त्यांचे विवाह संबंध पारनेरचे आमचे आमदार साहेब मामा आवटी साहेब यांच्या भगिनी पुष्पामावशी यांच्याशी झाला. त्यानंतर त्यांना 2 पुत्ररत्न व 1 कन्यारत्न असे प्राप्त झाले.